हाय गाईज, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक वेगळा टॉपिक पाहणार आहोत. बऱ्याच जणांची अशी इच्छा असते की आपलंसुद्धा वजन कमी व्हावं, पण काही केल्या वजन कमी होत नाही. तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हालासुद्धा वजन कमी करायचे आहे तर मी सांगेन त्या टिप्स वापरा. काही वर्षापूर्वी मी माझं पंधरा किलो वजन कमी केलं होतं. त्यावेळी मी जे रूल्स फॉलो केले होते ते सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मनाला सांगा की मला काहीही करून माझं वजन कमी करायचं आहे आणि त्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करायला तयार आहे. आठ दिवस व्यायाम केला, डाएट केलं, त्यानंतर सोडून दिलं, असं करायचं नाही आहे. कमीत कमी दोन ते तीन महिने तरी आपल्याला व्यवस्थित असा रुटीन चालू ठेवायचा आहे. यूट्यूबवर बरेच जण सांगतात जिऱ्याचं पाणी प्या, ओव्याचं पाणी प्या, चार दिवसात दहा किलो वजन कमी होईल, पंधरा किलो वजन कमी होईल. तर असं काहीच होत नाही गाईज. वजन कमी करण्यासाठी प्रॉपर डाएट आणि एक्सरसाइज किंवा योगा करणं खूप जरुरी असते. जर तुम्ही पण मनापासून ठरवले आहे की काही करून मला माझं वजन कमी करायचेच आहे तर माझा हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. जर तुम्हाला पण तुमचे वजन कमी करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. सर्वात पहिले म्हणजे आहारामध्ये तेलाचे आणि तुपाचे प्रमाण कमी करायचे, म्हणजेच तळलेले पदार्थ पूर्णपणे बंद करायचे आणि आपल्या भाजीमध्ये कमीत कमी तेलाचा वापर करायचा. त्यानंतर भाताचे प्रमाण कमी करायचे. भात जर कमी प्रमाणात खाल्ला तर ठीक आहे, पण लवकरात लवकर जर वजन कमी करायचे असेल तर भात खाणे पूर्णपणे बंद केलेलेच बरे. आपल्याकडे कोकणात आपण भात जास्त खातो. भात खाताना आपला बिलकुल कंट्रोल नसतो, त्यामुळे आपल्या पोटावरची चरबी लगेचच वाढते. एकतर भात पूर्णपणे बंद करायचा आणि जर बंद नाही करता आला तर थोड्याच प्रमाणात खायचा. एक गोष्ट लक्षात घ्या, भाताने चरबी वाढत नाही, पण एखादी गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली तर ती नक्कीच आपल्या पोटामध्ये साचून राहते आणि ती पचायला जड जाते. भाताच्या बाबतीत आपले तेच होते.
त्यानंतर फक्त आणि फक्त दोन चपात्या खायच्या. चपात्या म्हणजे फुलके खायचे, मोठ्या मोठ्या चपात्या नाही. चपातीला तेल अजिबात लावायचे नाही आणि चपातीचं पीठ मळताना सुद्धा तेल घ्यायचे नाही. थोडक्यात काय, तेल जितकं अवॉइड करता येईल तितकं करायचं. सकाळी उठल्यानंतर एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अर्धे लिंबू पिळून थोडेसे मीठ टाकायचे आहे आणि ते पाणी रोज सकाळी प्यायचे आहे. रोज सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिले हेच पाणी प्यायचे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटाने किंवा अर्धा तासाने नाश्ता करायचा. जास्तीत जास्त पाणी प्यायचे. पाणी जास्त प्यायल्याने सुद्धा वजन कमी व्हायला मदत होते. जंक फूड पूर्णपणे बंद करायचं, म्हणजेच मैद्याचे पदार्थ पूर्णपणे बंद करायचे. मैद्यामुळे आपल्या शरीरात चरबीचे प्रमाण वाढते. मैदा शरीरामध्ये इझिली डायजेस्ट होत नाही, तो शरीरामध्ये साचून राहतो, त्यामुळे चरबी वाढते. मला माहीत आहे जंक फूड म्हणजे सगळ्यांची आवडती गोष्ट आहे, पण आपल्याला जर आपले वजन कमी करायचे आहे आणि हे जर आपण पक्कं ठरवले तर आपल्याला आपल्या मनावर कंट्रोल ठेवायलाच हवा. त्यानंतर जर तुम्हाला जमत असेल तर सकाळी उठल्यानंतर अर्धा तास तरी वॉकिंग करायला हवी. वॉकिंग केल्याने आपला मानसिक तणाव दूर होतो आणि आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आपला दिवससुद्धा खूप एनर्जेटिक जातो. त्यामुळे दररोज सकाळी अर्धा तास वॉकिंग केलीत तर बेस्टच आहे. त्यानंतर योगासने. रोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा आपल्याला टाईम मिळेल तेव्हा अर्धा ते एक तास तरी योगासने करणे खूप जरुरी आहे. मी तुम्हाला पाच योगासनं सांगणार आहे. तुम्हाला जास्त करायचे असतील तर करू शकता, चांगलीच गोष्ट आहे. सूर्यनमस्कार. पाच सूर्यनमस्कारांपासून सुरुवात करायची आणि हळूहळू वाढवत जायचे. सूर्यनमस्कार केल्याने पचनक्रिया सुधारते, शरीराची लवचिकता व स्नायूंची ताकद वाढते, हार्मोनल संतुलन होते. वजन कमी करण्यासाठी हा एक उत्तम व्यायाम आहे.
चक्की चलन आसन. हे योगासन केल्याने पोटाची आणि कमरेची चरबी कमी होते, पचन क्षमता सुधारते आणि पोटातील स्नायू मजबूत होतात. पूर्वीच्या बायका जात्यावर दळण दळायच्या, हे योगासन त्याप्रमाणेच आहे. भुजंगासन. भुजंगासन केल्याने पोटाची चरबी कमी होते. हे योगासन केल्याने पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास कमी होतो, पोटावरची चरबी कमी होते, स्नायूंची ताकद व कार्यक्षमता वाढते, तसेच शरीराची लवचिकता वाढते. बालासन. या पोजमुळे मानसिक शांती मिळते व पोटाचा सुद्धा व्यायाम होतो. हे आसन मानसिक आणि शारीरिक आरोग्यास फायदेशीर आहे. हे आसन केल्याने तणाव, थकवा आणि अस्वस्थता कमी होण्यास मदत होते. पाठदुखी, थकवा दूर होतो. शिवाय झोपेची गुणवत्ता सुद्धा सुधारते. शवासन. सर्व योगासने झाल्यानंतर शेवटी शवासन करणे खूप जरुरी आहे. शवासन केल्याने मानसिक शांतता मिळते, भावनिक संतुलन आणि शारीरिक आराम मिळतो. योगासनांसोबतच स्ट्रेचिंग एक्सरसाइज, थाईज एक्सरसाइज वगैरे केलात तर खूप चांगलेच आहे. त्याने सुद्धा तुमचं वजन कमी होण्यास खूप मदत होईल. फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी एक डाएट चार्ट तयार केला आहे. हा डाएट चार्ट मी स्वतः फॉलो केला होता आणि स्वतः पंधरा किलो वजन कमी केले होते. थोडक्यात काय तर हेल्दी पदार्थ खायचे आहेत. एखादी गोष्ट मनापासून करायची ठरवली तर ती नक्कीच पूर्ण होते आणि ती तुम्हीसुद्धा करू शकता. चला तर मग आजपासूनच सुरुवात करा. मी एकदम काही कठीण चार्ट बनवलेला नाही आहे, एकदम साधा आणि सोपा चार्ट आहे. आपल्या रोजच्या रुटीनला साजेसा असा आहे. एकदा का तुम्ही सुरुवात केलीत की त्यानंतर तुम्हाला काहीच वाटणार नाही.
या टिप्स जर तुम्ही व्यवस्थितपणे फॉलो केलात तर दोन ते तीन महिन्यांमध्ये तुम्ही दहा ते पंधरा किलो वजन आरामात कमी करू शकता. स्वतःच्या मनावर संयम ठेवायचा. एखादी वस्तू खायची नाही तर ती नाहीच खायची. हे सर्व कंटिन्यू लाईफ टाईम करा असं मी तुम्हाला म्हणत नाही आहे. फक्त तीन महिने हे रूल्स पाळा. तीन महिन्यानंतर आपलं वजन कमी झाल्यानंतर आपण हळूहळू थोडंफार आपल्या आवडीच्या गोष्टी खाऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. धन्यवाद.